साहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचा. हरीश भाई, संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. हरीश भाई, संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्वप्रथम मी आपल्या चॅनलच्या वतीनं, हरीशभाई मांडवीकर फाउंडेशनच्या वतीनं, आमचे सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक नेते आणि त्यांनीच आत्ताच राजकीय पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, ते आरपीआयचे मुंबईचे उपाध्यक्ष आहेत, यांच्या वतीनं हरीशभाई मांडवीकर फाउंडेशनचा प्रवक्ता या नात्यानं मी प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त भारतीयवासियांना, मुंबईकरांना मी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आज आम्ही या बाईक रॅलीच्या माध्यमातून एक संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. हरीशभाई मांडवीकर यांच्यासोबत हजारो शेकडो युवक जुडलेले आहेत. त्यांच्या प्रतिष्ठानामध्ये, त्यांच्या फाउंडेशनमध्ये हजारो युवक जुडलेले आहेत. त्यांना एका चांगल्या वाटेवरती घेऊन जाण्याचं काम हरीशभाईंनी आपल्या विचारातून मांडलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर तुम्ही जीवनामध्ये वाचाल आणि त्याच्यावरती अनुकरण कराल तर तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि हे विचार त्यांनी अगोदर आत्मसात केले, स्वतः आत्मसात केले, स्वतः बाबासाहेब समजले, स्वतः समजून आता ते युवकांना, जे आपले मित्रमंडळी आहेत, आमचे सगळं फाउंडेशनचे जेवढे पण कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, यांना सांगण्याचा ते प्रयत्न करत आहेत. आणि त्याचं एक औचित्य म्हणून 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आम्ही संविधान जनजागरण बाईक रॅलीचं आम्ही आयोजन केलं. ही बाईक रॅली शताब्दी हॉस्पिटल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून आम्ही तिथून निघालो. पूर्ण गोराई, बोरवली, पश्चिम करत आम्ही छत्रपती शिवाजी महाराज टाटा पॉवर हाऊसला जो छत्रपती शिवाजी महाराजांचा, राष्ट्रमाता जिजाऊंचा जो पुतळा आहे, त्यांना अभिवादन करून आमच्या या बाईक रॅलीची आम्ही सांगता केली. आत्ता संध्याकाळी या ठिकाणी मंठनपाड्यापासून आमची पुन्हा एक मिरवणूक, भव्यदिव्य अशी मिरवणूक निघणार आहे आणि ती संध्याकाळी 10 वाजेपर्यंत चालणार आहे. आणि 10 वाजल्याच्या नंतर इथल्या सर्व नागरिकांसाठी आम्ही स्नेहभोजनाचं आयोजनसुद्धा केलेलं आहे. याचं सर्वच सर्व जे काही हे आहे ते आमचे हरीशभाई आहेत आणि हरीशभाईंच्या पाठीमागे हा पूर्ण युवा वर्ग असा ठामपणे उभा राहिलेला आहे. म्हणून मी सर्व युवा वर्गाला एक सूचना करू शकतो किंवा मी सांगू शकतो की तुम्ही हरीशभाई मांडवीकर यांच्या पाठीशी उभे राहा. त्यांचं येणारा पुढच्या राजकीय भविष्यासाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
राणे साहेब, फार सुंदर तुम्ही वक्तव्य केलं. राणे साहेब, आत्ताच लोकसभेच्या निवडणुका लागणार आहेत, त्याचं पडघम वाजलेलं आहे, अनेक ठिकाणी प्रचार देखील सुरू झालेले आहे. बोरिवलीकरांना काय आव्हान कराल हरीशभाईंच्याबद्दल, काय आव्हान कराल, काय सांगताय?
मी आपल्याला चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की हरीशभाई मांडवीकर यांनी वयाच्या 27व्या वर्षी महानगरपालिकेचे नगरसेवकाचं इलेक्शन लढलं होतं आणि त्यांचा निसटचा पराभव झाला होता आणि त्यांच्यामुळे इथे विद्यमान जे नगरसेवक होते त्यांची सीट पडली होती. एवढी ताकद हरीशभाईंच्या पाठीमागे आहे. हा जो युवा वर्ग आपण आज बघितला, कमीत कमी 1200 ते 2000 बाईक आमच्यासोबत होत्या, त्याच्यासोबत असंख्य युवा वर्ग जुडलेले होते. आमचा पूर्ण दिवसाचा हा कार्यक्रम होता. आजही हरीशभाईंचा वेगवेगळ्या मंडळामध्ये व्हिजिट आहेत. आता आम्ही तिकडे जाणार आहोत. 15 तारखेला सुद्धा वेगवेगळ्या मंडळांमध्ये व्हिजिट आहे. एक त्यांचं वेगळं असं व्यक्तिमत्व या बोरिवली कांदिवली परिसरातील युवकांमध्ये आहे, एक क्रेज आहे आणि त्या क्रेजच्या माध्यमातून आता आम्ही भाजपसोबत आमच्या RPIची युती असल्यामुळे आम्ही ॲटोमॅटिकली त्या युतीचा धर्म पाळणार आणि युतीच्या धर्मातून जो आम्हाला उमेदवार देणार आहेत, माननीय पियुषजी गोयल हे आता इकडचे विद्यमान उमेदवार आहेत, आमचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा असेल. आम्ही एक मेसेज द्यायचा प्रयत्न केला हरीशभाई मांडवीकरांच्या या फाउंडेशनच्या माध्यमातून की आमच्यामध्ये ही ताकद आहे, ही भीमसैनिकांची ताकद आहे, ही हरीशभाईंची ताकद आहे, ते आम्ही आज दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
माध्यमातून. धन्यवाद साहेब.
आज आम्हाला आमचे जे भीमसैनिक आहेत, असं आज मला वाटलं खरं आज आमचे भीमसैनिक जागे झालेत. आम्ही आज कमीत कमी 1200-1500 पोरं होतो आणि बाबासाहेब आंबेडकर जयंती मनापासून आणि एकदम जे त्यांचे विचार आहेत त्यांचे विचारला फॉलो करण्यासाठी मी सर्व यंग पोरांना तयार केला. बोला चला आपण बाबासाहेब आंबेडकर जयंती म्हणूया आणि एकदम मनापासून साजरा करूया.
युवकांना काय आज प्रेरणा मिळाली आणि काय आव्हान द्याल, काय संदेश द्याल त्यांच्यासाठी?
माझी तर अशीच इच्छा आहे की बाबासाहेब जे विचार होते ते विचारांना फॉलो करा, बाकी तुम्हाला कोणाचीच गरज नाही. वाचाल तर वाचाल.
धन्यवाद.